नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आज आहे मार्गशीर्ष लागण्याचा शेवटचा दिवस. तर म्हटलं की आज आपण आहे ना kolambibiryani बनवणार आहे आणि सकाळ झालेली आहे, आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे, शिवाय देवपूजा सुद्धा झालेली आहे, सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये kolambibiryani बनवण्यासाठी आणायचं आहे कोळंबी आणि आपण chickenfry सुद्धा करणार आहे, कारण दिशाला chickenfry खूप जास्त आवडतं. तर ते सुद्धा मी हा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवी. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला आता आपण जाऊया, let's go. तर मंडळी आपण ना कोळंबी आणली, पण प्रॉब्लेम काय झाला, जी ऑरेंजवाली कोळंबी होती ती मला फक्त अर्धा किलोच मिळाली. तर म्हटलं की आता मग एवढ्याशा याच्यामध्ये आपली बिर्याणी काय होणार नाही, कारण भात जास्त आणि कोळंबी कमी असं त्याला चव सुद्धा येणार नाही, म्हणून मग मी दुसरी कोळंबी सुद्धा आणली. तर ही साफ केलेली मला मिळाली, आता ही मला साफ करायची आणि शिवाय आपल्याला chickenfry सुद्धा करायचं, त्यामुळे चिकन सुद्धा आणलेलं आहे, दही आणि भाजी वगैरे, कारण उद्या तर सोमवारी मग टिफिनसाठी भाजी तर ती सुद्धा आम्ही आणलेली आहे. तर आमच्याकडे येणार आहेत आज पाहुणे, तर मग त्यांच्यासाठी पण आपल्याला बनवायचं आहे. तर माझी मावस जाऊ येणार आहे, नवीनच त्यांचं लग्न झालेलं आहे, तर त्यांना मी फर्स्ट टाइम ते येणार आहे, त्यांना म्हटलं की लग्नानंतर तुम्ही जेवायला, तर ते लोक आज येणार आहे, तर त्यांच्यासाठी हा खास बेत आहे. म्हणून ही कोळंबी बघा आता ही सोलून घेते, ही ऑलरेडी सोललेली आहे आणि हे चिकन. तर मस्तपैकी आज त्यांच्यासाठी आपण kolambibiryani आणि चिकन फ्रायचा बेत करणार आहे, शिवाय कोशिंबीर किंवा काय असं आपण बनवणार आहे. तर मग चला आता मी एक एक आवरायला घेते, कारण ते लोक येतील, मला पटकन आवरून घ्यायचं आहे. तर मंडळी इकडे आपण आहे ना राईस जो आपल्याला बिर्याणी राईस बॉईल करायचा तो इकडे उकळत ठेवलेला आहे. सगळे खडे मसाले तेल वगैरे टाकून मी आता उकळायला ठेवलेला आहे. इथे चिकन सुद्धा आपलं व्यवस्थित धुवून झालेलं आहे. आता मी यांना छानपैकी मॅरिनेशन करून घेते. आणि आपण ही चिकन फ्रायची रेसिपी जी आपण मध्ये दाखवलेली आहे ना की फक्त दोन चमचे तेलामध्ये, तर तशीच आहे ही, कारण मी डीप फ्राय असे करत नाही, शालो फ्रायमध्ये खूप छान टेस्ट लागते आणि शिवाय ऑइल फ्री सुद्धा असतं, त्याच्यामुळे खायला काय असं बाधिकार नाही आहे म्हणूनच. तर आता आपण हे बघा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता लाल मसाला टाकते मी, हा घरगुती लाल तिखट आहे. थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि थोडासा कलर येण्यासाठी मी हा थोडासा फूड कलर सुद्धा वापरते, नाही टाकला तरी सुद्धा चालेल, पण थोडासा रंग येतो ना सेम हॉटेलसारखा, म्हणून मी फूड कलर सुद्धा टाकते. आणि आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे दही.
तर दह्याने याला खूप छान अशी टेस्ट येते, छान असं आंबट तिखट असं हे लागतं. दहीसुद्धा आपण टाकून झालेलं आहे. आता आपण टाकणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट, कारण मी पेस्टसुद्धा आल्याला पटकन वाटून घेतली. म्हटलं की लाईटचा जर इश्यू, लाईट वगैरे गेली तर सगळं बोंबललं, म्हणून म्हटलं की पेस्टसुद्धा वाटून घेऊ, जेणेकरून आपल्याला फटाफट सगळ्या गोष्टी करता येतील. आता ही जी अर्धी आहे ती आपण बिर्याणीसाठी वापरणार आहे. आता याला छानपैकी आपण स्मॅश करून घेऊया, मस्त गरगटा करून घेऊया. चिकनला छानपैकी दही वगैरे मस्त लावून घेऊया आपण. ह्याच्याने कसं चव छान येते दह्याने आणि खायला देखील सुरेख लागतं. म्हणजे आपण शालो फ्राय करतो म्हणजे सेम तंदुरीसारखंच होईल ते. हे बघा, छान त्याला आपण कलर टाकल्यामुळे कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे कसुरी मेथी, एक फ्लेवर येण्यासाठी. कसुरी मेथीसुद्धा टाकलेली आहे. ह्याच्याने सुद्धा ना आपल्या चिकनला छान असं फ्लेवर येतो आणि खायला छान असं लागतं. दह्यामुळे छान असं स्मोकी स्मोकी होतं, कारण आपण शालो फ्राय करतो ना, त्याच्यामुळे छान असं होतं ते. आता इकडे आपलं मॅरिनेट करून झालेलं आहे. आता ह्याला आपण अर्धा ते अर्धा तास तरी ठेवू ठेवू होईल आपल्याला वेळ, कारण आता आपल्याला बिर्याणीसाठी कांदा वगैरे कापायचा आहे ना, मग त्याच्यामुळे तेवढा वेळ जाईल. मग तेवढा वेळ बिर्याणी होईपर्यंत, म्हणजे बिर्याणीचं सगळं चिरून वगैरे होईपर्यंत आपल्या ह्याला मस्तपैकी मॅरिनेट होऊन जाईल. तर आता हे ठेवूया बाजूला. आता मी कोळंबी साफ करून घेते आणि कांदे वगैरे चिरून घेते. हे ना एकदाच कट करून घेते सुरीने, जेणेकरून पटकन पटकन दोरे काढता येतील. साफ तर करून घेतली मी. आता पटापट असे एक चिरा मारून त्यातला दोरा काढण्यासाठी पहिला सुरीने कट करून घेते, म्हणजे पटकन मी दोरे काढून मोकळी होईल मग. तर इकडे ना बघा भात आपला झालाय, तर मी ना तो काढून घेते, कारण याच्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणून मी हा खूप गरम आहे तर जरा चाळण अशी घेतली आहे. तर इकडे ना आता मी आपला राईस झालेला आहे, तर बरिस्तासाठी ना कांदा तळत ठेवलेला आहे. तर इथे मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत छोटे, त्याचा आपल्याला बरिस्ता करायचा आहे म्हणून तळून घेते हे. आणि मग नंतर आपल्याला कोळंबीसाठी जो कांदा वगैरे बघा असे चिरून ठेवले, आणि कांदे ओले असल्यामुळे ना खूप जास्त डोळ्यातनं पाणी येते, नाकातनं पाणी पण येतं, डोळ्यातनं पण पाणी येतंय. खूप ओला कांदा आहे आता. तर हा इकडे मी गॅसवरती तळत ठेवलेला आहे कमी तेलामध्ये. तर इकडे बघा कांदा मी तळून घेतलाय, जास्त पण तळला नाहीये, कारण कसं तो जास्त काळपट केला तर एकदम कडू असा लागेल. थोडासा असा तळल्याने कसं थोडंसं गोडच लागेल आणि थोडंसं अजून त्याचा कलर चेंज होईल. तर कांदा आपला तळून झालेला आहे. आता बिर्याणीला सुरुवात करूया.
आणि एक माणूस रडत पण आहे इकडे.
हो, डोळ्यातनं पाणी येतंय.
आता कसं कोण आहे?
आई ते
पाहुणे पाहुणे आले.
बनवलंय?
हा. तर इकडे आपल्याला chickenfry होते आणि इथे कांदा सुद्धा आपला गुलाबी होतोय. कांदा आता छानसा गुलाबी करून घेऊया. आणि टोमॅटो इथे मी कापून घेतलाय. आता कापायला वेळ नाही म्हणून म्हटलं की पटापट पटापट थोडंसं कुकरला फिरवून घेते. कुकरला नाही, कुकरला नाही, मिक्सरला फिरवून घेते, गडबड झाली. कांदा थोडासा अजून होऊ दे, तोपर्यंत मी इकडे त्याला झाकण लावून घेते आणि इथे टोमॅटो फिरवून घेते.
आवाज एवढा बारीक का येतोय? त्याच्यामध्ये काय
पाहुणे आले.
मग.
तर मंडळी आपल्या इकडे नाही बघा बिर्याणी रेडी झालेली आहे, कोळंबीची बिर्याणी. हे बघा छान अशी त्याला वाफ सुद्धा आलेली आहे. आणि chickenfry एक टाईम एक भाग इथे झालेला आहे आणि बाकीचं इथे आपल्या पॅनमध्येच आहे. आणि इकडे मी आता कोशिंबीरीची तयारी करते. तर आता आपण काकडी, कांदा, मिरची, मीठ आणि दही टाकलेलं आहे. तर इकडे आपली कोशिंबीर देखील रेडी झालेली आहे.